सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, या चॅनलच्या माध्यमातून विविध शैक्षणिक व्हिडिओ तसेच टेक्निकल व्हिडिओ देखील प्रसारित केले जातात. आपण या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला लाईक करा. चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आज आपण व्हॉट्सअपमधील नवीन दोन फीचरबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये आपण यापूर्वी ज्या पद्धतीनं फेसबुकला एखादं पिक्चर अपलोड केलं की त्याला आपण सॉन्ग ॲड करत होतो, तसेच अनेक लोकांना टॅग करत होतो, जेणेकरून आपल्याला ती इमेज किंवा तो मेसेज त्या सर्व लोकांपर्यंत टॅग झाल्याने पोचत होता. याच पद्धतीनं आपण व्हॉट्सअपला स्टेटस ठेवत असतो. यासाठी देखील दोन नवीन फीचर्स बऱ्याच जणांना माहीत असतील, परंतु अनेक लोकांना याबद्दल माहिती नसेल, ती आपण माहिती यामध्ये पाहणार आहोत. तर चला आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. व्हाट्सअप ओपन करूयात. प्रथम या ठिकाणी व्हाट्सअप ओपन करून स्टेटस म्हणजे अपडेट्स इथं आपण टॅप केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं डॅशबोर्ड ओपन होतो आणि डाव्या बाजूला ॲड स्टेटस अशा पद्धतीनं ऑप्शन येतो, इथं दिसत आहे, किंवा राईट साईडला खाली आपल्याला कॅमेऱ्याचा लोगो दिसतोय. या दोन्ही ठिकाणी कुठेही तुम्ही टॅप केला तर दोन्ही ठिकाणाहून आपण स्टेटस ठेवू शकतो. आता यामध्ये नवीन काय आहे हे आपण पाहूयात. ॲड स्टेटस याला आपण टॅप करूयात. इथं तुमची गॅलरी ओपन होईल आणि यापूर्वी आपण काय करत होतो पहा की एखादी आपला उपक्रम किंवा एखादी ॲक्टिव्हिटी शाळेमधली असेल किंवा इतर ठिकाणची असेल, चांगली वाटली असेल तर त्याचे फोटो एकत्र करून एक प्रथम आपण व्हिडिओ बनवत होतो आणि त्याला एक सॉन्ग ॲड करत होतो आणि डायरेक्ट एखाद्या इमेजला स्टेटसला सॉन्ग ॲड करता येत नव्हतं. परंतु आता मात्र ही फॅसिलिटी किंवा ही टॅब आपल्याला दिलेली आहे व्हॉट्सअपला. इथं एखादी इमेज मी ॲड करतो. इमेज ॲड झाल्यानंतर इथं क्रिकेटची टीम आहे, यासाठी मला एखादं सॉन्ग ॲड करायचं आहे. वरील बाजूस आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसतात, यातील बरेच ऑप्शन आपण वापरत आहोत. एडिट करणं, टेक्स्ट ॲड करणं ह्या सर्व गोष्टी. त्याचबरोबर आणखीन एक सिम्बल आलेला आहे पहा, म्युझिकचं इथं दिसत आहे. याला आपण टॅप करूयात आणि या पिक्चरला म्हणजेच या इमेजला आपण सॉन्ग ॲड करूयात. इथं मी टॅप करतोय.
इथं search song already by default इथं सॉन्गची लिस्ट तुम्हाला उपलब्ध होईल या ठिकाणी आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सॉन्ग कोणतं पाहिजे असेल तर इथं सर्च बॉक्स आहे. इथं मी टाईप केलं तर इथं तुम्हाला पुन्हा नवीन नवीन सॉन्ग्ज उपलब्ध होतात. आता ही इंडिया टीम आहे, या ठिकाणी मी एक वेगळं सॉन्ग घेतो, जो जीता वही सिकंदर, अशा पद्धतीनं मला एक वेगळं गीत हवं आहे. इथं टाईप केलं आणि ते सर्च केल्यानंतर इतकी गीते किंवा इतके सॉन्ग आपल्याला उपलब्ध होतात. यातील कोणतं सॉन्ग आपल्याला चांगलं वाटतं ते टॅप करा त्या सॉन्गच्या नावावरती, म्हणजे आपल्याला ते रन होईल. इथं 3 नंबरला एखादं सॉन्ग आपल्याला दिसतंय पहा, त्याला मी टॅप करतो, ते रन होत आहे. तुम्हाला आवाज येतोय का पहा. आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला हे सॉन्ग फायनल करायचं असेल तर त्याला टॅप करा आणि त्याच्या पुढे एक ॲरो दिसतोय, त्या ॲरोला टॅप करा. आता ॲरोला टॅप केल्यानंतर इथं तुम्हाला ते सॉन्ग ॲड झालेलं दिसेल. तुम्ही डन करा आणि डन केल्यानंतर इथं सॉन्ग जो सिम्बॉल होता किंवा टॅब होती त्याला एक वेगळा कलर बॅकग्राऊंडला दिसत आहे, म्हणजे इथं सॉन्ग ॲड झालेलं आहे. तुम्ही इथून काय करू शकता, सेंड करू शकता. इथं सेंड केल्यानंतर तुमच्या स्टेटसला जी इमेज आहे त्या इमेजला सॉन्ग ॲड होणार आहे. आता हे एक फीचर पहिलं पाहिलं आपण. या ठिकाणी स्टेटस ॲड केलं, स्टेटसला पिक्चर आणि त्याला सॉन्ग ॲड केलं, हे एक फीचर पाहिलं आपण. आता दुसरं एक फीचर पाहूयात. पुन्हा एकदा आपण काय करूया की स्टेटसला ॲड करूयात आपण इमेज. आता इमेज ॲड केली. आता मला वाटतं की ही इमेज ॲड केल्यानंतर जसं आपण फेसबुकला टॅग करत होतो इतर लोकांना, त्या पद्धतीने इथं टॅगचा ऑप्शन खालील बाजूला दिसतोय पहा, @ अशा पद्धतीनं. आणि याचा उपयोग काय पहा आपण पाहूयात पुढे. त्याला आपण टॅप करूयात. इथं टॅप केल्यानंतर इथं आपल्याला लर्न how mentions work, म्हणजे आपण मेन्शन लोकांचं ॲड केलं, ग्रुप्स ॲड करू शकता, one by one people add करू शकतो आपण. आता इथं काही सूचना दिलेल्या आहेत पहा. When you mention people or groups, तुम्ही त्या ठिकाणी ग्रुप सिलेक्ट केला तर काय होणार, they get a message from you saying that you mentioned them, म्हणजे त्या ग्रुपवरती तुमच्या स्टेटससह एक मेसेज येईल की तुम्ही हा ग्रुप मेन्शन केलेला आहे. दुसरी बाब, they can view your status, आणि तिथूनसुद्धा त्या ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा तुमचा स्टेटस पाहू शकतात. आणि तिसरा आहे, they can choose to reshare your status with their audience, reshare करू शकतात. आता इथं ग्रुप सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये सर्च बार दिसतोय पहा, त्या ठिकाणी टॅप करूयात. इथं टॅप केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, सर्चमध्ये तुम्हाला जो ग्रुप घ्यायचा आहे, फक्त यामध्ये जे ग्रुप ॲडमिन सेटिंग आहे ते ग्रुप तुम्ही ॲड करू शकत नाही. या ठिकाणी मी एक तात्पुरता एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, तो मी ॲड करत आहे. फॅमिली ग्रुप अशा पद्धतीनं इथं दिसत आहे तुम्हाला. या ग्रुपला मी टॅप करतो आणि डन म्हणजे टिकमार्क आहे, याला टॅप करूया. इथं खालील बाजूला स्टेटस 1 इन्क्लुडेड, तुम्ही एक ग्रुप ॲड केलेला आहे. या पद्धतीनं आपण ॲड करून काय करू शकतो, स्टेटस ठेवू शकतो. आता याचा उपयोग किंवा पुढं काय होतं ते आपण पाहूया. हा मी इथं सेंड करतो. सेंड केल्यानंतर मी फॅमिली ग्रुप जो होता तो ओपन करतो. इथं आता सर्च करतो फॅमिली ग्रुप. इथं फॅमिली ग्रुपला अशा पद्धतीनं मेसेज जातो पहा, you mentioned this group, म्हणजे तुम्ही जो मेन्शन केलेला आहे ग्रुप तो या ठिकाणी दिसत आहे. आणि इथं टॅप केलं या ग्रुपमधल्या सर्व सदस्यांना हा मेसेज दिसेल आणि त्यांनी इथं टॅप करून सुद्धा तुमचा स्टेटस पाहू शकतात. या पद्धतीनं पहा, दोन फीचर्स होते. पहिलं फीचर म्हणजे कोणत्याही इमेजला आपण सॉंग ॲड करू शकतो आणि दुसरं फीचर म्हणजे कोणत्याही इमेजला मेसेजला आपण काय करू शकतो, मेन्शन, म्हणजे एखाद्या ग्रुपचं नाव मेन्शन म्हणजे जसं आपण टॅग करतो फेसबुकला त्या पद्धतीने इथं टॅग करता येतं. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, तसेच सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.